नमस्कार, टेस्ट विथ सरोज मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पितृपक्ष विशेष पारंपरिक पद्धतीने केली जाणारी तांदळाची खीर. एकदम मलईदार रवाळ टेक्स्चर असणारी ही तांदळाची खीर अगदी कमी साहित्यात बनून तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन चमचे कोलम तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ, इंद्रायणी, आंबेमोहर किंवा जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तांदूळ घेऊ शकता. आता हे तांदूळ धुवून याच्यामध्ये पाणी घालून थोडा वेळ भिजत ठेवूया. मी इथे अर्धा लिटर दूध तापत ठेवले आहे. तुम्हाला खिरीचे टेक्स्चर दाटसर हवे असेल तर तांदूळ अजून दोन चमचे जास्त भिजत घालायचा आहे. आता हे दूध पूर्ण उकळून याला थोडेसे आटवून घेऊया. आता दुसऱ्या बाजूला आपण एक चमचा तूप गरम केले आहे. भिजवलेले तांदूळ तुपामध्ये भाजून घेऊ. तुपात भाजले की तांदूळ खूप छान फुलले जातात. आता हे तांदूळ भाजले आहेत, आपण हे काढून घेऊया आणि यामध्ये थोडे ड्रायफ्रुट्स देखील भाजून घेऊया. मी इथे काजू व बदामाचे काप करून घेतले आहेत, तसेच थोडी चारोळी देखील घेतली आहे. आता हे ड्रायफ्रुट्स देखील भाजून झाले आहेत. आता आपण हे तांदूळ मिक्सरवर बारीक रवाळ वाटून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे. आता इथे दूध चांगले आटले आहे. यामध्ये बारीक केलेला तांदूळ घालून याला चांगले मिक्स करून घेऊ. तांदूळ आपण तुपामध्ये भाजून छान रवाळ बारीक असा वाटून घेतला आहे, त्यामुळे या तांदळाला शिजायला जास्त वेळ लागत नाही. याच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून सतत चमच्याने ढवळत राहायचे आहे. मी आता केशरच्या काही काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, ते दूध यामध्ये घालते आहे. यामुळे खिरीला खूप छान असा रंग येतो. आता आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स यामध्ये घालत आहोत.
हळूहळू तांदळाचे दाणे शिजायला लागतात तसे खीर दाटसर व्हायला सुरुवात होते. आता मी यामध्ये अर्धी वाटी साखर म्हणजेच सहा टीस्पून इतकी साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. बघू शकता या खिरीला खूप छान असा रंग आला आहे आणि यामधील तांदूळ देखील अगदी मऊसूत असा शिजला आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालून गॅस बंद करूया आणि तयार आहे पारंपरिक पद्धतीची तांदळाची खीर. एकदम दाणेदार असे टेक्स्चर आले आहे. तर तुम्हालाही तांदळाच्या खीरची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, share करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटूया तशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.